नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत पाटील, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलं, आज आपण बघणार आहोत की आधार DBT link कशी करायची, NPCI link ची कशी करायची. आपल्याला शासन जे पैसे टाकते ते DBT मार्फत NPCI मार्फत टाकते व त्या अकाउंटची NPCI DBT link कशी करायची व जर आपल्याला अकाउंट चेंज करायचं असेल DBT, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा पूर्ण स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला ही DBT NPCI link कशी करायची व आपलं अकाउंट सुद्धा कसं चेंज करायचं. या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलचं बेल आयकन प्रेस करा. तर चला, वेळ न वाया घालवता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो बघा, आपण आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आलो. सेम टू सेम प्रोसेस तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर NPCI ही वेबसाईट टाकायची, NPCI टाकायची. हे बघा, ऑफिशियल साईट ओपन झालेली आहे, National Payment Corporation of India. याच्यामध्ये तुम्ही जे आपलं जुनं खातं आहे तर नवीन खात्याचे सुद्धा आधार लिंक करू शकता व जर तुमचं खातं NPCI DBT link नसेल तर तुम्ही याच्यातून करू शकता. तर ते कसं करायचं, इथे बघा कंझ्युमर, इथे साईटवर आल्याच्या नंतर प्रोडक्टच्या नंतर बघा कंझ्युमर, कंझ्युमरवरती क्लिक करा. इथे बघा UPI complaint आहे, अदर प्रोडक्ट कंप्लेंट आहे, ATM locator आहे. जसं की इथे लास्टला ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग इनेबल, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक करून घ्या. बघा, ही साईट ओपन होईल. खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ स्टेप बाय स्टेप करा म्हणजे तुम्हाला कळेल. बघा इथे होम, आधार सीडिंग व डी सीडिंग. तर इथे आपण हा ऑप्शन क्लिक करणार, आधार सीडिंग, बरोबर. इथे आता तुमचा आधार नंबर मागेल, आधार नंबर टाकून घ्या व इथे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, आपल्याला आधार सीडिंग करायची, तर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग वरती क्लिक करायचं व इथे नंतर करायचं select your bank, select your bank घ्यायचं. इथे कोणती बँक सिलेक्ट करायची बघा, इथे भरपूर साऱ्या बँक येतात, तुम्ही इथून त्या बँक सिलेक्ट करून घेऊ शकता. तुम्हाला जी हवी ती बँक, तुमचं ज्या बँकचं खातं आहे आणि जे तुम्हाला नवीन बँक सीडिंग करायची किंवा तुमचा आधार लिंक नसेल आणि त्या अकाउंटला जर सीडिंग करायची असेल आधार, तर ते खातं निवडा तुम्ही इथे. तसे मी स्टेट बँक ऑफ इंडिया निवडलेलं आहे.
व इथे फ्रेश सीडिंग म्हणजे की तुम्ही तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं आहे पण त्याला NPCI link नाही, तर तुम्ही फ्रेश सीडिंग करू शकता. जर तुमचं अदर समजा की बँक ऑफ इंडियामध्ये खाते किंवा कोणतीही बँक असो तिच्यात खाते आणि आता तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे दुसऱ्या बँक खात्याला NPCI DBT link करायचं, तर इथे बघा from one bank to another bank movement 3 नंबरचा ऑप्शन आणि same bank with another account, same bank आहे आणि दुसरा अकाउंट आहे तर त्याला 2 नंबरचा ऑप्शन घ्या. किंवा आपलं दुसरं म्हणजे जुनं खातं आहे आणि तुम्हाला आता नवीन खात्याला लिंक करायचं आहे तर हा तिसरा ऑप्शन आहे. हे बघा, मी तिसरा इथे क्लिक करतो. इथे नंतर तुम्ही तुमचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा, परत इथे कन्फर्म करा अकाउंट नंबर व इथे सेल्फ डिक्लेरेशन हे क्लिक करून घ्यायचं व इथे कॅप्चा फिल करून घ्यायचं व सबमिट वरती क्लिक करायचं. टर्म्स अँड कंडिशन येतं, त्याला स्क्रोल डाऊन करा व ॲग्री अँड कंटिन्यू वरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल जो तुमच्या आधारला लिंक आहे, तो OTP तुम्ही इथे टाकून घ्यायचा व कन्फर्म वरती क्लिक करायचं. बघा, your Aadhaar number is currently map to State Bank of India, please click OK to proceed State Bank of India. म्हणजे तुम्हाला दाखवते की तुमचं सध्या आधार NPCI कुठे लिंक आहे आणि आता कुठे ते परत लिंक होणार. जर आता बघा, माझं पहिलं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये लिंक आहे आणि जर तुम्हाला म्हणजे लिंक करायचं असेल स्टेट बँक ऑफ इंडिया तर कन्फर्म वरती क्लिक करा. तर आपण कन्फर्म करून घेऊ. बघा, तर सेम टू कनेक्टिव्ह इश्यू इथे म्हणजे सेम आपलं लिंक आहे त्याच्यामुळे म्हणून हा अलर्ट आलेला आहे. तुम्ही ही सेम टू सेम प्रोसेस करा म्हणजे तुमचा आधार लिंक होऊन जाईल व 24 घंट्याच्या आत हे आधार लिंक होऊन जाते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा व अजून तुम्हाला कोणत्या बाबतीत व्हिडिओ पाहिजे ते मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मी त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन येईन. तर चला, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
चा.